अडचणी ह्या शासन लेवलवर म्हणजे दोन प्रशासना तुमच्या कामासाठी कामाला लावलाय आम्ही, आपण तिसऱ्याला पण कामाला लावणार आहे. म्हणजे तुमची जी दप्तरी नोंद आहे, बरोबर, तो आहे महसूल विभागाचा संबंधित, ठीक आहे. ही काही नोंद करणे वगैरे वगैरे ती नगरपंचायतच्या अखत्यारीत येते आणि त्याच्यात फसवणूक झाली आहे की काय झाले आहे तो पोलीस प्रशासनाचा भाग आहे. म्हणजे सध्या नगरपंचायत आणि पोलीस प्रशासन दोन्ही एकत्र काम करतायत त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं, त्यांच्या त्यांच्या आलेल्या तक्रारी अर्जाकडे, बरोबर. यांनी यांचं काम केलेलं आहे. यांनी कालच त्या संबंधित नोंद रद्द करणाऱ्या जे आहेत अर्जदार महिला मीरा पोखरकर यांना त्यांनी नोटीस काढलेली आहे.
मीरा पोकळ.
आता कसं असतं, नगरपंचायत हे काय काम करतं, महसुली दस्तावेज पाहतं आणि त्याप्रमाणे ते कारवाई करतं, ठीक आहे. म्हणजे उदाहरणार्थ आपण दुय्यम निबंधकाकडे जातो, सिंगल सातबारा दिला, त्याच्यात इतर अधिकार नसले किंवा काही नसले, सिंगल मालक असला की डायरेक्ट खरेदी होऊन मोकळे होऊन जातात. इतर अधिकारामध्ये नाव असलं तर इतर अधिकारातल्या लोकांना ते नोटीस काढतात, त्याची एन ओ सी घेतात वगैरे वगैरे, मग ती खरेदी पूर्ण होते. तसंच नगरपंचायतचं काम आहे, त्यांनी ज्यावेळेस घर जे आहे ते रद्द, घराची नोंदणी रद्द करण्याबाबतचा जो काही अर्ज केला त्यावेळेस त्यांनी फक्त त्यांच्याच मालकी हक्क असल्याचा सातबारा त्यांनी यांना सादर केलेला होता, ठीक आहे. तो आता पुढचा निष्पन्नाचा आहे, जास्त मी काही बोलत नाही त्याच्यावर, परंतु तुम्हाला दोन ते तीन दिवसात बरोबर दोन्ही प्रशासनं काहीतरी तुम्हाला योग्य तो निर्णय शंभर टक्के तुम्हाला न्यायनिवाडा मिळणार म्हणजे मिळणार, एवढं मी तुम्हाला आत्ता तरी तोंडी आश्वासन देऊ शकतो. लेखीचं काम चाललंय, इन्व्हेस्टिगेशन आमचं पण चाललंय, यांच्या स्तरावर पण सगळी माहिती घेणं चाललंय. आणि मी सगळे उद्या सगळे बरेचसे जे काही मला जे जे डाऊट मला गरजदार वाटत आहेत, तुमचा अर्ज जे दिला आहे पोलीस स्टेशनला, त्यांना मी आजही बोलवलं आहे, त्यांच्याकडे दस्तावेजची मागणी केली आहे तुमचा मालकी हक्काबाबतचा वगैरे वगैरे, ते उद्या मला आणून देतील. या दोन तीन दिवसात मी तुम्हाला आता काहीतरी मी निर्णय देऊ शकतो, मी म्हणा किंवा नगरपंचायत म्हणा, ठीक आहे. तर आता तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घ्या, व्यवस्थित तुम्ही जेवण केलं असेल नसेल, आता परत जा, घरी जा. दसरा भाऊंचा आम्ही संपर्कात आहोत, त्यांना तुम्हाला काही डाऊट वाटला तुम्हाला कळणार नाही तर ते आहेत, ते आम्हाला सांगतील किंवा आम्ही त्यांना सांगू, ते तुम्हाला समजून सांगतील. आता तुम्ही उठा, कार्यालयीन कामकाज संपलेलं आहे, त्यांच्या मागे ही निवडणुकीचे बरेचसे काम, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे कामकाज चाललं आहे वरच्या लेवलवर, परंतु त्यामुळे तुमचं काम डावललं जाईल अशातला काही एक भाग नाही आहे. तुमच्या कामाला सुद्धा प्राधान्य आहे.
मला फक्त माझं घर पाहिजे, बाकी काही नको.
तुम्हाला दोन ते तीन दिवसात तुम्हाला काहीतरी तुमच्या तुमच्या मालकी हक्काचं, आता आता कसं आहे, काही वेळेस आपल्याला हक्कासाठी काही गोष्टी नजर चुकीने काय होतात ते सविस्तर चौकशी होईल, आपण त्याबद्दल बिलकुल आम्ही काळजीपूर्वक तुमचं
हां. आता मी पुण्यावरून येते बघा, पुण्यावरून येते. आता मी जाणार कुठं? घर नाही, काही नाही.
न्याय देण्याचा प्रयत्न शंभर टक्के करू. ठीक आहे. आता तुम्ही तुमच्या मुली कोण आहेत? मुलगी आली का?
मुलगी मुलगी पुण्याला आहे.
हे कोण आहेत?
<clears throat> या आपले पक्ष पक्ष
हां, आपले पक्ष. बरं, ठीक आहे, चला. म्हणजे तुम्ही दोन दिवस लागलेस, तुम्ही गेलेत तरी चालेल.
सर, फक्त आता याच्यात एक आहे, यांनी मला वाटतं सोमवारी काम थांबवायचं नोटीस काढलं होतं.
हं.
आज तागायत काम थांबलं नाही, फक्त कागदावरच काम थांबलंय.
ठीक आहे साहेब, तुम्ही काम खा थांबवण्याची नोटीस दिलेली का त्यांना?
दिल्ली
बरं, दिली असेल आणि त्यांनी ती स्वीकारली असेल तर तुम्ही परत तुमच्या अधिकाऱ्यांकडनं ती काम थांबवण्याबाबतची प्रोसेस तुमच्या अखत्यारीत तुमच्या नियमानुसार असेल तर ते काम थांबवा. जोपर्यंत वादग्रस्त किंवा ते काही होत असेल तर त्यांना म्हणा तुम्ही थांबवा, अन्यथा मग तुम्ही तुमच्या पद्धतीनं जर क्रिमिनल होत असेल, क्राईम होत असेल तर तुम्ही आमच्याकडे तक्रार द्या, आम्ही त्याच्यावर हां किंवा तुमच्या नगरपंचायतच्या नियमानुसार तुम्हाला काय कारवाई करायची, दंडात्मक असेल, फौजदारी असेल, ती करू शकता. ऐकत नसेल तुमचं तर आम्हाला सांगा.
नाही, काम थांबवलं
नाही ऐकत नसेल, मी तेच सांगतोय, नगरपंचायतच्या नियमानुसार तर ऐकत नसेल तर फौजदारी प्रक्रियेनुसार तुम्ही काम करा. ठीक आहे आजी, आता काही तुम्ही सोमवारपर्यंत वेळ द्या आम्हाला, आम्ही करतो सगळं व्यवस्थित.
सोमवारपर्यंत साहेबांना वेळ देऊ आपण.
ठीक आहे. आणि लवकर झालं त्याच्यात त्याच्यातही आज लवकर झालं तर काही अडचण नाही. हां, ठीक आहे.
ओके सर,
तेच माझं राहण्याचीच इथं सोय नाही हो पुढं असं झालं.
आता तुम्ही ना आता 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 होईल आता.
आता करू आपण एक दोन दिवस दोन दिवस व्यवस्था करू.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell multispeciality hospital and test tube baby centre. संपर्क क्रमांक शहाण्णव तेवीस तेवीस तीस तीस.